इथं दिवसा वीज द्या शेतकऱ्याला.
जयंतराव पाटील साहेब,
माझ्या मतदारसंघामध्ये इथंच बाजूला तिसगावच्या पलीकडे बाजूला शिरापूर म्हणून गाव आहे.
आमदार प्राजक्तदादा तनपुरे, माजी आमदार आमचे मित्र दरेकर साहेब,
शेतकऱ्याला दिवसा वीज देण्याकरता महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये म्हणजे मतदारसंघात 4-5 ठिकाणी झाले, पण त्यातला जवळचा इथं शिरापूरचा उल्लेख करतो.
राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रताप काका ढाकणे,
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत जवळपास आता आकडा मला आठवत नाही, कोट्यवधी रुपये मंजूर केले त्या सबस्टेशनच्या बाजूला सौर ऊर्जा निर्मितीचा प्लॅन्ट बसवण्याकरता, की जेणेकरून आमच्या शिरापूर कराडवाडीच्या भागातल्या शेतकऱ्याला आसपासच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली असती.
आमचा काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जयंतराव वाघ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र प्राध्यापक गाडे सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भावांनो आणि भगिनींनो,
असे 4 प्रकल्प मतदारसंघामध्ये मी सुरू केले, कारण शेतकऱ्याला रात्री अपरात्री शेतात जावं लागू नये हा विचार त्या पाठीमागे होता.
भावी आमदार निलेशजी लंके साहेबांच्या जनसंवाद यात्रेला, भावी खासदार लंके साहेबांच्या या जनसंवाद यात्रेला या अत्यंत पावन आणि पवित्र अशा ठिकाणावरून प्रारंभ होतो.
पण देवेंद्र फडणवीस साहेब जे आम्हाला पिक्चर बघा म्हणतात, त्यांचं लक्ष वेधू इच्छितो. सरकार गेलं त्या 4 पैकी फक्त एक प्रकल्प कसा कसा बाबुळगाव तालुका राहुरी इथला पूर्ण झाला.
काल सायंकाळी आमचे नेते माजी महसूल मंत्री
आज त्या लोकांना दिवसा वीज आहे, पण बाकीचे सगळे प्रकल्प बंद पडले. काय तुमच्याकडे शेतकऱ्याचा विचार आहे?
आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचा फोन आला आणि साहेबांनी सांगितलं की एका महत्वाच्या बैठकीसाठी मला बाहेर जावं लागतंय
तिन्ही प्रकल्प अक्षरशः धूळ का तुम्ही इथं बघा, शिरापूरला कंपाऊंड बिंपाऊंड घ्यायला जमिनीची लेवल घ्या, पुढं काहीच नाही. अशा पद्धतीनं, कारण त्यांना आता काय जरा महत्वाची महत्वाची काम आहेत, आपल्याला पाणी मिळावं, आपल्याला दिवसा वीज मिळावी, याच्यापेक्षा महत्वाची काम आहेत त्यांच्याकडे.
आणि निलेशजीच्या जनसंवाद यात्रेचा उद्या प्रारंभ होतोय, तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे. आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं निलेश लंके साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रांनो मी आपल्या समोर उभा आहे.
त्यांना ईडी लावायला लागते, ईडीच्या ऑफिसमध्ये फोन करावा लागतो, त्यांना सरकार फोडावी लागतात, त्यांना आमदार सांभाळावे लागतात. त्यामुळे या शेतकऱ्याच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे.
उद्याची जी लोकसभेची निवडणूक आपल्या या मतदारसंघाची 13 मेला होते आहे,
आणि म्हणून खरं माझं आपल्याला आव्हान आहे की शेतकऱ्याचा विचार करणारं सरकार महाविकास आघाडीचं होतं, आज राज्यामध्ये नाही आणि देशामध्ये देखील नाही.
ही सर्वसाधारण निवडणूक नाहीये. या देशानं अत्यंत कष्टानं, प्रदीर्घ अशा स्वातंत्र्य लढ्यानं प्राप्त केलेल्या लोकशाहीला घरघर लावून भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी त्यांच्या कुटील अशा संघाने
काय आपल्या दुधाच्या कांद्याची अवस्था आहे, खरं दुधाचे दर पडले. महाविकास आघाडीचं सरकार आपलं असताना जवळपास 38-40 रुपयापर्यंत दर गेले होते. एकदा मला आठवतंय, असेच आमचं सरकार असताना दर कमी व्हायला लागले, मंत्रिमंडळामध्ये ठराव केला की लगेच शासनाने दूध खरेदी करावी.
जी काही लोकशाहीची दैना केली आणि जी हुकुमशाही इथे आणू घातलेली आहे, त्या हुकुमशाहीच्या विरोधातली ही लढाई आहे.
शासनानं महाविकास आघाडी सरकारच्या शासनानं दूध खरेदी चालू केली आणि भाव त्या ठिकाणी टिकवले. आता मात्र काय, ते कानाला टॅग मारा, फॉर्म भरा, त्याची क्वालिटी एवढी पाहिजे, 8 3 3 मला वाटतं काहीतरी 3 5 8 3 पाहिजे.
येथील सर्वसामान्य माणसाला, येथील श्रद्धाळू माणसांना वारंवार खोटं बोलून, वारंवार दिशाभूल करून, खोटे खोटे आश्वासनं देऊन सत्ता काबीज केली आणि आपल्या धनदांडग्या मित्रांचं
म्हणजे अक्षरशः खेळ त्या ठिकाणी शेतकऱ्याचा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लावलेला आहे. अधिक आपला वेळ घेणार नाही, साहेबाला बोलायचंय. आणि म्हणून शेतकऱ्याचा विचार करणारा खासदार nilesh lanke साहेबांच्या रूपाने दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. या खासदारांनी शेतकऱ्यांच्या बद्दल दुधाचे भाव पडले, कांद्याची निर्यात बंदीबद्दल एकदा तरी बोलले का संसदेमध्ये? आणि म्हणून आपला आवाज, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आपल्याला nilesh lanke साहेबाला त्या ठिकाणी भरघोस मतांनी दिल्लीला पाठवायचंय. आमच्या बिबट्या मगाशी त्यांना बोललो त्या दिवशी, आमच्याकडे बिबटे, त्याच्यावरही काहीतरी सरकारनं धोरण घ्यावं. आता वाघच आला म्हणलं बिबटे पळून जाणार आहेत.
अधिक या जरा मुद्दे भरपूर आहेत, पण साहेबांनाही बोलायचं, मी जास्त आपला वेळ या ठिकाणी घेणार नाही. पण मात्र बऱ्याचदा नगर दक्षिण मतदारसंघामध्ये सांगितलं तर बाहेरच्या तालुक्यामध्ये किंवा राहुरीचं काय, काही लोकांना वाटतं की राहुरी आमचं होम ग्राउंड आहे, अशी काय जहागीर कुणाची काय नसते विषय काय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये 100% तुतारी खूप जोरामध्ये वाजणार आहे, याची तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार म्हणून या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो. खरं बोलायला आता भरपूर मुद्दे आहेत, पण आपल्याला मला इशारा पण आलेला आहे, त्यामुळे साहेबांना जायचंय. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करतो की लंके साहेबांना मोठ्या मोठ्या मताधिक्यानं आपण दिल्लीला पाठवा आणि आपल्या शेतकऱ्यांचे विचार तिथं दिल्लीच्या संसदेत मांडण्याची संधी द्या. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
या ठिकाणी मी विनंती करतो सर्व प्रमुख मान्यवर, त्यात आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब आणि सर्व मंचावरील मान्यवर यांनी या ठिकाणी नारळ अर्पण करायचं ठरवलेलं आहे. फोडण्याऐवजी अर्पण करायचं ठरवलेलं आहे. 9 नारळ या ठिकाणी अर्पण केले जातील. ही नवनाथांची भूमी आहे, त्यामुळे 9 नारळ अर्पण करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
हॅलो.
हॅलो.
लोकनेते आमदार nilesh lanke साहेबांना विधानसभेत सुद्धा लोकांनी मदत दिली होती.
तेच करतो. पाटील साहेब बोलणार आहेत. आज सोमवार असल्यामुळं वारकरी संप्रदायाची आपण प्रथा पाळतो. या ठिकाणी नारळ वाहिलेले आहेत आणि आता फक्त आमदार निलेश लंकेंना लोकांनी मदत दिलेली आहे, तेवढे चेक पाटील साहेबांनी घ्यावेत आणि भाषण सुरू करावं.
चेक द्या, चेकचा उल्लेख करू नका.
एकच मिनिट.
ते नंतर मी गेल्यावर वाचून दाखव.
नाही, वाचून नाही. आमच्या मोठदेवी गडावरील सर्व महिला मंडळांनी मिळून लंके साहेबांना 1,51,000 रुपये देण्याचं ठरवलं आहे. फक्त प्राथमिक त्या महिला मंडळ आमचं लंके साहेबांना ओवाळून तो चेक पाटील साहेबांना स्वाधीन करतील. वर या वहिनी, सर्व वर या.
पंकजी मगर युवा सेना शहर प्रमुख 51,000 रुपये. अनिलजी रांधवणे उद्योजक 1 लाख रुपये. अमोल गवळी सरपंच जवखेडा 1 लाख रुपये. मोठादेवी गड दुकानदार महिला सर्व संघटना अमोल गारुडकर 30 गाव 21,000 रुपये. अर्जुनजी धायतडक, महादेव दहीफळ, मोहन दहीफळ, सचिन आव्हाड 1,11,000 रुपये. मित्रमंडळ रफिक भैया उपजिल्हा प्रमुख आणि लोकनियुक्त सरपंच करंदी त्यांनी कोरा चेक दिलेला आहे. आमदार साहेबांनी टाकावती रक्कम त्यांनी सांगितलेली आहे. हरीश जायभाय शेवगाव यांनी 2 लाख रुपये चेक हा पुणे येथील कार्यक्रमात दिला होता.
हा चेक सर्वांची नावे पुकारली जातील, पण हा आमच्या महिला मंडळ मोठदेवगड यांच्या वतीने 1,11,000 रुपयाचा लंके साहेबांना लोकसभा लढवण्यासाठी आमची एक छोटीशी मदत.
आपले सर्वांचे लाडके नेते आणि येणाऱ्या लोकसभेत जे आपले उमेदवार होणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माननीय आमदार निलेश लंकेजी, आमदार लहूजी कानडेजी, आमदार प्राजक्त तनपुरेजी, आमचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, जिल्ह्याचे आमचे निरीक्षक प्रभारी अंकुश काकडे, आमचे ज्येष्ठ नेते बीड जिल्ह्यातील दरेकर नाना, काँग्रेस पक्षाचे जयंतराव वाघ, शिवसेनेचे शशिकांत गाडेसाहेब, राजेंद्र दळवी साहेब, काँग्रेस पक्षाचे झुंजार नेते किरण काळे, या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आणि मगासपासून सगळ्यातच पुढाकार ज्यांनी घेतला ते आमचे सहकारी प्रताप काका ढाकणे, या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिलांच्या अध्यक्षा योगिताताई राजळे, रत्नमालाताई उदमले, या निमित्तानं उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व आमचे मौलाना साहेब पण आलेले आहेत श्रीरामपूरहून, सगळेच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना मोठा देवीचा आशीर्वाद घेऊन आज आपल्या लाडक्या निलेश लंकेंच्या या यात्रेला सुरुवात करण्याचा आज आपण निर्णय केलेला आहे. स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा आज शुभारंभ होतोय. अजून अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे. पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटायला लागलं.
लोकांनी एखादं नेतृत्व खांद्यावर घेतलं आणि लोकांनीच ठरवलं तर जगातली कुठलीही शक्ती तो निर्णय थांबवू शकत नाही, म्हणून तो निर्णय आजच झालाय असं मी म्हणेन. nilesh lanke हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे. नगर दक्षिणचं आहे, स्थानिक आहे, फिरतं राहणार आहे. तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी 5 वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे. एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे. कोरोनाच्या काळातली सेवेचा मी उल्लेख करत नाही, प्रचंड सेवा Maharashtra त दुसऱ्या कुणी केली नाही, ती निलेश लंकेंच्याकडून त्यावेळी झालेली आहे. आज आपण अशा नेतृत्वाला पुढे करतोय कारण या मतदारसंघातले अनेक प्रश्न सुटलेले नाही. या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला आपले प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांना शेतीमालाचे प्रश्न सोडवण्यासाठी, पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विविध जाती धर्मात पसरलेले आमच्या छोट्या छोट्या समाजातले आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी nilesh lanke दिल्लीत आवाज उठवेल, जो मागच्या 5 वर्षात उठला नाही, म्हणून निलेश लंकेंच्या मागे आज आपण ताटपणाने उभं आहोत. मला खात्री आहे, मी मागच्या 5 वर्ष निलेश लंकेंना विधानसभेत बघितलेलं आहे. सामान्य गोरगरिबांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडण्याची कला त्यांच्यात आहे. ते प्रश्न मांडायचे असतील तर त्या माणसापर्यंत पोचावं लागतं आणि ती कला सामान्य माणसात मिसळण्याची निलेश लंकेंच्या सारखी दुसऱ्या कुणात आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, सोनिया गांधीजी आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या आघाडीच्या वतीने निलेश लंकेंना उमेदवारी देण्याचा निर्णय केलेला आहे. तुम्हा सर्वांच्यावर हा विश्वास आम्हा सगळ्यांचा आहे की तुम्ही निलेश लंकेंच्यासाठी अथक मेहनत कराल, प्रयत्नाची पराकाष्ठा कराल, या जिल्ह्यातले प्रश्न घेऊन लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न तुम्ही सगळे कराल आणि या जिल्ह्यातल्या जनतेला, नगर दक्षिणच्या सामान्य माणसाला हा विश्वास द्याल की तुमचे प्रश्न सोडवायचे असतील, या नगर दक्षिणमध्ये आमूलाग्र बदल करायचा असेल, सर्व घटकांना न्याय द्यायचा असेल तर निलेश लंकेच देऊ शकतील. आणि आपला स्वतःचा, आपल्या भागातला, आपल्या मतदारसंघातला उमेदवार यंदा निवडून देऊ, म्हणजे आपले प्रश्न सोडवायला लांब कुठं जायची गरज नाही.
देशातले प्रश्न अनंत आहेत. मगाशी माझ्या आधी प्रताप ढाकणेंनी, आमच्या लहूजी कानडे साहेबांनी, आमच्या शशिकांत गाडे साहेबांनी हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्याची मी पुनरावृत्ती करणार नाही. पण काही लोक मधल्या काळामध्ये कामासाठी आम्ही निघालोय सांगतायत, पण कामासाठी जात असताना तिथं लाचारी स्वीकारणे योग्य नाही. कामं तर होतच असतात, कुठलंही सरकार असलं तरी कामं होतात, कामं व्हायची थांबत नाहीत. पण कोणत्या विचाराच्या मागे राहून आपण कामं करतोय याला देखील तेवढंच महत्व आहे. राजकारणामध्ये विचार महत्वाचा असतो, राजकारणामध्ये आचार देखील महत्वाचा असतो. आणि म्हणून Maharashtra त आज शरद पवार साहेबांच्या मागे, उद्धवजींच्या मागे ठामपणाने Maharashtra आज उभा आहे. Maharashtra तला सुशिक्षित, बेरोजगार, शेतकरी, शेतमजूर सगळ्यांना अशी आशा आहे की या Maharashtra ला खऱ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं नेतृत्व देऊ शकतील तर ते उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाची गरज Maharashtra ला आहे आणि ती निश्चितपणाने भरून काढण्याचं काम आपण करायचं. तुमच्यापर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये प्रचंड प्रचार चालू आहे. टीव्ही चालू केला तर त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच दिसत नाही आणि म्हणून आता लोक टीव्ही बंद करायला लागलेले आहेत. एखादी जाहिरात आचारसंहितेच्या आधी सुरू झाली तर जाहिरातीला लागून जाहिरात. आमच्या Maharashtra तल्या भगिनी टीव्हीचे सिरियल बघायला बसायच्या संध्याकाळी आणि डोक्याला हात लावून बसायच्या, मिनिटा मिनिटाला जाहिरात. हजारो कोटी रुपये जाहिरातीवर पक्ष जो खर्च करतो त्यांची मिळकत काय असेल याचा जरा विचार करा. इलेक्ट्रल बॉन्ड निघाले, कायदा केला, चेकने बॉन्ड द्या, चेकने बॉन्ड घ्या आणि ते पैसे आमच्याकडे द्या, म्हणजे चेकनेच पैसे आम्हाला द्या. थोडक्यात गुप्त ठेवलं. कोर्टात लोक गेली, कोर्टाने निकाल दिला, जाहीर करा. जाहीर ज्या बँकेकडं हे सगळं होतं त्या स्टेट बँक ऑफ इंडिया पण म्हणायला लागली 4 महिने लागेल. सुप्रीम कोर्ट म्हटलं 2 दिवसात 24-48 तासात जाहीर करा. बऱ्या बोलाने जाहीर केल्यावर असं लक्षात आलं की निम्म्यापेक्षा जास्त पैसे भारतीय जनता पक्षाला आहे. बरं, ज्यांनी दिले त्यांच्यावर ईडी आली आहे, त्यांच्यावर IT आली आणि मग घाबरून बेट्यांनी सगळ्यांनी पैसे नेऊन दिले, त्यावेळी त्यांची सुटका झाली. हा उघड उघड भ्रष्टाचार आहे.
भ्रष्टाचार कसा असतो याचा नवा व्यवस्था आणि नवी फॉर्म्युला किंवा नवी सिस्टीम घालण्याचा प्रयत्न या देशात मागच्या 5 वर्षात झाला. एका बाजूला न खाने दूंगा न खाऊंगा आणि दुसऱ्या बाजूला जो भी है वो मैं ही खाऊंगा, अशी आता नवी जाहिरात सुरुवात करायला त्यांनी हरकत नाही. टीव्हीवर जाहिराती चालू आहे. 75 वर्ष काँग्रेसनं काय नाही केलं हे सांगायचा प्रयत्न आहे. अरे तुम्ही 10 वर्ष आहे, तुम्ही काय केलं सांगा, तुमची जाहिरात करा. काँग्रेसने 1948 साली काय केलं, 49 साली केलं काय, 60 साली काय केलं, ते सगळं केलं म्हणून आज इथं भारत आहे. आता तुम्ही 10 वर्षात काय केलं याचा जरा तरी अभ्यास करा. तुम्ही काय केलं? तुम्ही देशाची अधोगती केली, सर्व क्षेत्रात देशाचं अधपतन झालं, मुठभर व्यक्ती श्रीमंत झाल्या आणि या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या पदरी निराशा आली, दारिद्र्य आलं. या देशामध्ये युनायटेड नेशन्स रिपोर्टने, ILOने एक रिपोर्ट जाहीर केलाय. त्याने सांगितलं या देशातला सुशिक्षित बेरोजगार जो आहे त्याच्यात 66% युवक आहेत. या देशातला 4 कोटी युवक घरात बसून आहे, त्याला काही काम मिळत नाहीये. या देशातले PhD झालेले लोक, डॉक्टरेट झालेले लोक शिपायाच्या नोकरीसाठी अर्ज भरतात आणि रांगा देऊन आपला इंटरव्ह्यू देत बसतात. ही या देशातली परिस्थिती आहे. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये आज 125 देशात या देशाचा नंबर काय? 111. मला भारतीय जनता पक्ष उत्तर देईल का की ग्लोबल इंडेक्समध्ये, हंगर इंडेक्समध्ये आमचा नंबर 125 देशात 111च का? काय कारण झालं की या देशाला 100च्या पहिले 100च्या आत तुम्हाला आणता आलं नाही? 10 वर्षात तुमचे हात कुणी धरलेले? याला उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं पाहिजे. उत्तर काय असेल? 60 वर्षात तुम्ही काय केलं? अरे 10 वर्षाचा हिशेब मागतोय, मागच्या 60 वर्षाच्या 10 वर्षाचा मनमोहन सिंगांचा हिशेब देखील आम्ही देऊ शकतो. भारत निर्माण नावाची व्यवस्था मनमोहन सिंगांनी आणली म्हणून Maharashtra त आणि खेड्यापाड्यामध्ये भारत निर्माणच्या हातात घरं झाली, रस्ते झाले, नळ पाणी पुरवठ्याच्या योजना तेव्हा त्याला गती मिळाली. आणि म्हणून आम्ही काय केलं हे नक्की सांगू, पण 10 वर्षात तुम्ही काय केलं हे जरा सांगा. काय तुमची कर्तबगारी? कोरोनाच्या काळात 50 लाख पेक्षा जास्त लोक या देशातली मृत्युमुखी पडली, ही तुमची कर्तबगारी आहे. या देशामध्ये थाळ्या मारण्याचं काम केलं, थाळ्या, अरे सायंटिफिक विचार, जग कुठं गेलंय आणि तुम्ही थाळ्या पिटायला सांगता देशातल्या जनतेला. तेही आम्ही केलं, तुम्ही <laughs> म्हणाल ते आम्ही केलं राव, पण 50 लाखापेक्षा जास्त लोक गेली वर.
हे या देशातल्या सामान्य लोकांना आज लक्षात आहे का नाही माहीत नाही. 2 कोटी रोजगार देणार होता, त्याचा पत्ता नाही. बेरोजगाराचा दर 17-18 मध्ये सर्वोच्च होता, हे तुम्ही देशातल्या जनतेला सांगितलंय का? 100 मुलं शिकली तर आजही 40 पोरं कुठल्याही कामाला लागत नाहीत. स्किल इंडियाची माहिती घेतली तर 50% मुलं जी शिकलेली आहेत त्यांना काही स्किलच नाही, असं मी नाही, केंद्र सरकार म्हणतंय. आणि आपल्या देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आपल्यापेक्षा मित्रांनो बांगलादेश पुढे गेलाय. तुमची जरा का अभ्यास करा. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये बांगलादेशनेही भारताला मागं टाकलंय, असं कधी विश्वास वाटला होता का? पण 10 वर्षात यांची कर्तबगारी ही आहे. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की चित्र भीषण आहे, टीव्हीवर दिसतं ते चांगली बाजू दिसते, दुसरी बाजू तुम्ही आम्ही भोगतोय. आज इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे गावात किती बेकार पोरं फिरतायत, प्रत्येकाला माहिती आहे आपली पोरं गावागावी भटकतायत, शहरात जातायत, नोकऱ्या मिळवण्याचा प्रयत्न करतायत, पण नवी गुंतवणूक नाही म्हणून बेकार असणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. उत्तर प्रदेशमध्ये परवा पोलीस भरती झाली, पोलीस भरतीमध्ये लाखो तरुणांनी अर्ज केले, फॉर्म भरल्यावर रेल्वे स्टेशनवर आली, रेल्वे स्टेशन एवढं फुल झालं की प्रचंड मोठ्या प्रमाणात सरकारला काय करायचं सुचेना, वेगळ्या बसेस लावल्या युपीमध्ये आणि ती मुलं बाहेर काढायचं काम केलं. आणि ज्या दिवशी परीक्षा झाली त्यावेळी एवढी रेल्वे स्टेशन भरलं, रेल्वे स्टेशन भरून गेल्यावर परीक्षा झाली, पोरं खुश झाली, आता म्हटली आता आपण पास होतोय. दुसऱ्या दिवशी पेपर फुटला म्हणून उत्तर प्रदेशच्या सरकारने पेपरच रद्द केला. ह्यांच्या काळात काय तर पेपर फुटी, यांच्या काळात काय तर प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांच्यावर दबाव आणायचा आणि लोकांच्याकडून एक्स्टॉर्शन करायचं, ही पद्धत Maharashtra त आणि देशात आज सुरू झालेली आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, आपण सगळ्यांनी थोडंसं डोळसून मतदारांच्या पर्यंत जा, मतदारांच्या पर्यंत जाऊन सांगा की आपण खऱ्या अर्थाने थोडीशी माहिती घ्या की खरंच देशाची आर्थिक सामाजिक परिस्थिती काय. आम्ही म्हणतोय जातनिहाय जनगणना करा. का भारतीय जनता पक्ष जातनिहाय जनगणना करत नाही? ओबीसीना न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना, या देशातल्या लहान लहान जातींना न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना महत्वाची आहे. का हो भारतीय जनता पक्षाचं धाडस होत नाही? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नात तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे लक्ष घाला. 100% आपला उमेदवार विजयी होणार आहे यात माझ्या मनात शंका नाही. आज हा जिल्हा, हा nilesh lanke साहेब, अहमदनगर जिल्हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जिल्हा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना तरुण वयामध्ये आपले पती गमवावे लागले. दुर्दैवाने त्यांना परिस्थिती आल्यावर त्यांनी राज्यकारभार हातात घेतला. अनेक आक्रमणं त्यांच्या राज्यावरची त्यांनी परतावून लावली. एकदा पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या राज्याचा आणि दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी 50,000ची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. अहिल्यादेवी होळकर यांना हे कळताना त्यांना कळाल्या कळाल्या अहिल्यादेवी होळकरांनी त्यांना एक खलिता पाठवला. पेशवा रघुनाथराव इंदोरवर चाल करून येत आहेत कळल्यावर अहिल्यादेवींनी एक खलिता पाठवला, पत्र पाठवलं. त्यात त्या म्हणतात, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आहे. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असं समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. ही नगर जिल्ह्याची परंपरा आहे. त्या परंपरेचे तुम्ही पाईक आहात आणि म्हणून सगळ्यांच्या चढाया होतील तुमच्यावर, पेशव्यांच्याही चढाया होतील, पण तुम्ही चिंता करू नका. अहिल्यादेवी होळकरांचे उद्गार लक्षात ठेवा. हे स्फुल्लिंग, हे वीरत्वाचं लक्षण, हे दिल्लीच्या समोर झुकायचं नाही, हे तत्व घेऊन आपली बाजू आज लढाई करते, त्याचंच स्फूर्ती आहे, त्यांचीच स्फूर्ती आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून दिल्ली समोर झुकायचं नाही हा शरद पवार साहेबांचा बाणा आहे, उद्धवजींचा बाणा आहे. आणि Maharashtra स्वाभिमानाने उभा करण्यासाठी पुन्हा एकदा ही लढाई चालू केलेली आहे. आमच्यातले अनेक सरदार गेलेले आहेत, मला माहिती आहे, पण सरदार तिकडे जाऊन चौथ्या, पाचव्या, सहाव्या, दहाव्या रांगेत उभे राहत आहेत, याचं आम्हाला दुःख आहे. सरदारांना पहिल्या रांगेत बसून देत नाहीत. सरदार आता मला किती देता हे विचारायला जातात, दिल्लीला जाऊन नमस्कार करतात. दिल्ली बाहेर ताटकळत ठेवते. आमच्या सातारचे छत्रपती 4 दिवस दिल्लीत राहिले पण भेट नाही मिळाली.
छत्रपती शिवाजी महाराजांची काय परंपरा आहे? दुसऱ्या रांगेत उभं केलं तर दरबार सोडून छत्रपती शिवाजी महाराज परत निघून आले आणि 4 दिवस Maharashtra ला स्वाभिमानाचा बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी दिलेला आहे. आणि ती परंपरा घेऊन मित्रांनो आपण सगळ्यांनी लढायचंय. सगळ्या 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 गोष्टी इथं होणार आहेत. पाऊस पडेल, हा, तुमच्या माझ्या नगर दक्षिणच्या सगळ्या सामान्य जनतेवर माझा विश्वास आहे. तुम्ही मतांचा पाऊस पडून त्या पावसाला उत्तर द्या. या जिल्ह्याची सतसत विवेक बुद्धी या निमित्तानं जाग्यावर आहे आणि अशा चुकीच्या पद्धतीच्या मागे न लागता आम्ही सगळे निलेश लंकेच्या मागे आहोत हे दाखवण्याचं काम करा. प्रचार आहे, अनेक वेळा आपण येऊ त्यावेळी अधिकच बोलू. मला थोडंसं माझी पंचायत झालेली आहे मुंबईत, एक बैठक, 3 बैठक आहेत, त्यामुळे मला जायचंय. पण निलेश लंकेंना या अतिशय मंगल दिवशी त्यांच्या यात्रेच्या सुरुवातीला मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पवार साहेबही येतील, अनेक दिग्गजांच्या सभा होतील आणि मला खात्री आहे की हा गड 100% राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल. आज आपल्या सगळ्यांचा एवढा विश्वास आपल्यावर व्यक्त करतो आणि शिवसैनिक आलेले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत, राष्ट्रवादीचे आले आहेत, पण आपचे देखील कार्यकर्ते आलेले आहेत आणि आपचा खराटा आहे तो पण मगाशी मी बघितला. पण या सगळ्यांच्या चिन्हात इकडे नाही, तुम्ही नाही, मागचे मागचे आमचे हे आपलं चिन्ह हे आहे. लोका वर धर की नुसती स्टाईल कर, वाजू नकोस, नुसती स्टाईल कर, नुसती धर तू. हे आपली तुतारी, हे आपलं चिन्ह आहे, हे चिन्ह आहे. आणि घराघरात जाऊन सांगा की घड्याळ नाही, तुतारी आपलं चिन्ह आहे आणि आपलं चिन्ह घड्याळ आहे. असा ज्यांचं चिन्ह घड्याळ आहे त्यांच्या खाली लिहायचंय हे घड्याळ न्यायप्रविष्ट आहे. आपल्या तुतारीला खाली असं लिहायची काही जबाबदारी का गरज नाही. हे सगळ्या Maharashtra ला कळलंय तुतारी कुठे आहे ते. छत्रपती शिवाजी महाराजांना पवार साहेबांनी जाऊन तुतारी वाहिली, ती ही आपली माणसाने वाजवलेली तुतारी, हे चिन्ह हे सगळ्या जिल्ह्याभर फिरवा एवढीच विनंती करतो. दक्षिण नगरच्या बरोबर उत्तर नगरची देखील निवडणूक आहे आणि त्या उत्तर नगरचे आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील तेवढ्याच ताकदीनं निवडून देण्याचं काम आपण सगळे करा, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. मी एकटाच जातो, तुम्ही कुणी येऊ नका, मला कुणी सोडायला येऊ नका, माझा मी एकटा जातो, वेळ कमी आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
कोणी कोणी जागेवरून हलू नका.
यानंतर श्री अर्जुन तुकाराम खेडकर, बाबुळगाव कर्जत येथील रिटायर शिक्षक यांनी स्वतःची पेन्शन 4255 रुपये ही आमदार निलेशजी लंके साहेबांना या ठिकाणी भेट दिलेली आहे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे का आपले सर्वांचे लाडके लोकनेते निलेशजी लंके साहेब यांचं भाषण होणार आहे. भाषण झाल्यानंतर इथं ते 2 तास थांबणार आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, कुणीही आपली जागा सोडू नका. सर्वजण लंके साहेबांचा विचार आहे का
आदरणीय लंके साहेबांचा, लंके साहेबांचा.
या ठिकाणी मी निलेश लंके साहेब आणि राजेंद्र तात्या फाळके यांना विनंती करतो, पांडुरंग कासोळे ग्रामपंचायत सदस्य भालगाव यांचा या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे, त्यांचा प्रवेश आपण करून घ्यावा अशी मी विनंती करतो. लवकर यावर आपण चला. आणि यानंतर लगेच.
आपल्याला प्रवेश आहे तेवढाच होईल. सर्वांना विनंती आहे की लंके साहेबांचं भाषण होऊ द्या.